चला, आज समजून घेऊया त्या एका छोट्याशा स्विचबद्दल जो आपल्या संपूर्ण डिजिटल जगाला चालवतो. हो, मी बोलतोय एमओएस कपॅसिटरबद्दल. हाच तो एक महत्त्वाचा घटक आहे जो आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सचा पाया आहे आणि आपल्या स्मार्टफोनपासून कॉम्प्युटरपर्यंत प्रत्येक गोष्टीत दडलेला आहे.
याच्या नावातच सगळं काही आहे: मेटल, ऑक्साईड आणि सेमीकंडक्टर. ही अगदी साधी तीन थरांची रचना आजच्या इलेक्ट्रॉनिक्सचा कणा आहे. चला, आपण जरा खोलात शिरूया आणि बघूया हे नक्की कसं काम करतं.
तर हे बघा, ही आहे ती बेसिक रचना ज्याबद्दल आपण बोलणार आहोत. सर्वात वरच्या बाजूला मेटल, मध्यभागी ऑक्साईडचा एक पातळ थर आणि सगळ्यात खाली सेमीकंडक्टर. हीच साधी रचना आधुनिक इलेक्ट्रॉनिक्सचा पाया आहे.
तर आपला आजचा प्रवास कसा असेल? आपण या कॅपॅसिटरच्या आत व्होल्टेजचा प्रवास कसा होतो हे पाहणार आहोत. सुरुवात करूया ॲक्युम्युलेशनपासून, मग डिप्लिशन आणि शेवटी इन्व्हर्जनपर्यंत पोहोचू. आणि हे सगळं आपण कसं ओळखू शकतो? तर कॅपॅसिटन्स मोजून.
या एमओएस कॅपॅसिटरचं सगळं काम खरं तर आपण गेटला किती व्होल्टेज देतो यावर अवलंबून असतं. हेच व्होल्टेज ठरवतं की कॅपॅसिटर कोणत्या अवस्थेत असेल, ॲक्युम्युलेशन, डिप्लिशन की इन्व्हर्जन.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या स्टेजपासून, जिला म्हणतात ॲक्युम्युलेशन. ही अवस्था तेव्हा तयार होते जेव्हा आपण गेटवर निगेटिव्ह व्होल्टेज लावतो.
आता जरा विचार करा, आपल्याकडे आहे पी टाईप सेमीकंडक्टर, म्हणजे ज्यात पॉझिटिव्ह चार्ज असलेले होल्स भरपूर आहेत. मग जेव्हा गेटवर निगेटिव्ह चार्ज दिला जाईल तेव्हा काय होईल?
अगदी बरोबर. गेटवरचा निगेटिव्ह चार्ज एका चुंबकासारखा काम करतो. तो सेमीकंडक्टरमधल्या पॉझिटिव्ह चार्ज असलेल्या होल्सना ऑक्साईडच्या थराकडे खेचून आणतो आणि याच आकर्षणाचा परिणाम म्हणून जे एनर्जी बँड्स आहेत ते वरच्या बाजूला वाकतात. यामुळे होतं काय की इंटरफेसजवळ होल्सची एकच गर्दी जमा होते.
म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर ॲक्युम्युलेशन अवस्थेत होल्सचा एक दाट थर ऑक्साईडच्या अगदी खाली जमा होतो. यामुळे या डिव्हाइसचं कपॅसिटन्स त्याच्या जास्तीत जास्त मूल्यापर्यंत पोचतो, ज्याला आपण ऑक्साईड कपॅसिटन्स किंवा कॉक्स म्हणतो. बरं, आतापर्यंत आपण निगेटिव्ह व्होल्टेज बघितला. आता गोष्ट उलटी करूया. निगेटिव्ह ऐवजी पॉझिटिव्ह व्होल्टेज लावला तर काय होईल? तेव्हा येते डिप्लीशन अवस्था.
आता गेटवर आहे पॉझिटिव्ह चार्ज आणि सेमीकंडक्टरमध्ये आहेत पॉझिटिव्ह होल्स. मग काय वाटतं, आकर्षण की प्रतिकर्षण?
बरोबर, प्रतिकर्षण. पॉझिटिव्ह गेट व्होल्टेज या पॉझिटिव्ह होल्सना इंटरफेसपासून दूर ढकलतो आणि मग त्यांच्या जागी काय उरतं? तर फक्त निगेटिव्ह चार्ज असलेले स्थिर आयन्स. यामुळे तिथे एक रिकामा भाग तयार होतो, ज्याला आपण डिप्लिशन रिजन म्हणतो. इथे कोणताही मोबाईल चार्ज नसतो आणि यावेळी एनर्जी बँड्स खालच्या दिशेने वाकतात, जे होल्सच्या कमतरतेचं चिन्ह आहे.
या अवस्थेत एक गंमत होते. जसं जसं आपण पॉझिटिव्ह व्होल्टेज वाढवत जातो, तसतसा हा रिकामा थर म्हणजे डिप्लीशन रिजन अजून रुंद होत जातो. हा थर एका दुसऱ्या कॅपॅसिटरसारखा वागतो, जो ऑक्साईडच्या कॅपॅसिटरसोबत सिरीजमध्ये जोडलेला आहे आणि यामुळेच डिव्हाइसचा एकूण कॅपॅसिटन्स कमी व्हायला लागतो.
ओके, आतापर्यंत सगळं ठीक होतं, पण आता खरा गेम चेंजर येतोय. आपण आता त्या अवस्थेकडे आलो आहोत जी अक्षरशः क्रांतिकारी आहे आणि ज्यामुळे ट्रान्झिस्टर काम करतो.
आपण डिप्लिशनमध्ये व्होल्टेज वाढवतच राहिलो, पण जेव्हा हा व्होल्टेज एका विशिष्ट मर्यादेच्या म्हणजे थ्रेशोल्ड व्होल्टेजच्या पलीकडे जातो, तेव्हा काहीतरी आश्चर्यकारक घडतं, काहीतरी विलक्षण घडतं.
आणि हा आहे तो आहा क्षण. सेमीकंडक्टरचा पृष्ठभाग पूर्णपणे बदलून जातो. तो पी टाईप असूनही चक्क एन टाईपसारखा वागू लागतो. गेटवरच्या प्रचंड पॉझिटिव्ह फील्डमुळे मायनॉरिटी कॅरियर्स म्हणजे इलेक्ट्रॉन्स पृष्ठभागाकडे खेचले जातात आणि तिथे एक प्रवाहकीय थर, एक चॅनल तयार करतात.
सोप्या शब्दात सांगायचं तर, जेव्हा पृष्ठभागावर इतके इलेक्ट्रॉन्स जमा होतात की त्यांची संख्या आतल्या होल्सपेक्षाही जास्त होते, तेव्हा आपण म्हणतो की स्ट्रॉंग इन्व्हर्जन झालंय. आणि हीच ती संकल्पना आहे ज्यावर मॉस्फेट चालतो.
इथे एक खूप महत्वाची गोष्ट होते. एकदा का हा इन्व्हर्जन चॅनल तयार झाला की डिप्लेशन थर आणखी रुंद होण्याचं थांबतो. असं का? कारण हा नवीन तयार झालेला इलेक्ट्रॉन्सचा थर सबस्ट्रेटला गेटच्या इलेक्ट्रिक फील्डपासून वाचवतो, त्याला शील्ड करतो. आता आपण कितीही जास्त व्होल्टेज दिला तरी तो फक्त त्या चॅनलमध्ये अजून जास्त इलेक्ट्रॉन्स खेचण्यासाठी वापरला जातो.
पण एक मिनिट, आपल्याला हे सगळं आत काय चाललंय हे बाहेरून कसं कळणार? डिव्हाइस नक्की कोणत्या अवस्थेत आहे? त्यासाठीच आपण कॅपॅसिटन्स मोजतो. हे मोजमाप आपल्याला आतली सगळी माहिती देतं.
आपण जसं जसं व्होल्टेज बदलतो तसतसं कपॅसिटन्सचं मूल्य बदलतं आणि हा बदल प्रत्येक अवस्थेसाठी वेगळा असतो. म्हणजे या कपॅसिटन्सच्या बदलांवरून आपल्याला डिव्हाइसची एक विशिष्ट इलेक्ट्रिकल ओळख, एक सिग्नेचर मिळतं आणि त्यावरूनच आपण सांगू शकतो की कॅपॅसिटर ॲक्युम्युलेशन, डिप्लिशन की इन्व्हर्जनमध्ये आहे.
आता इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इन्व्हर्जन अवस्थेतला कपॅसिटन्स आपण कोणत्या फ्रिक्वेन्सीवर मोजतो यावर अवलंबून असतो. जर आपला सिग्नल हळू असेल, म्हणजे लो फ्रिक्वेन्सी असेल, तर इलेक्ट्रॉन्स त्याला प्रतिसाद देतात आणि कपॅसिटन्स परत वाढून कॉक्सपर्यंत जातो. पण जर सिग्नल खूपच वेगवान म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी असेल, तर बिचारे इलेक्ट्रॉन्स त्याला प्रतिसादच देऊ शकत नाहीत आणि कपॅसिटन्स कमीत कमी मूल्यावरच राहतो.
याचाच अर्थ असा की हाय फ्रिक्वेन्सीवर इन्व्हर्जन लेअरमधला चार्ज व्होल्टेजमधल्या बदलांना प्रतिसाद देऊ शकत नाही आणि म्हणूनच कॅपॅसिटन्स कमी राहतो.
चला, आता या आलेखातून हे सगळं एकत्र बघूया. ॲक्युम्युलेशनमध्ये कॅपॅसिटन्स सर्वाधिक आहे, म्हणजे कॉक्सच्या जवळ. डिप्लिशनमध्ये तो कमी होऊन सीमिनपर्यंत येतो. आणि इन्व्हर्जनमध्ये बघा कशी गंमत आहे, हाय फ्रिक्वेन्सीवर तो सीमिनवरच राहतो, पण लो फ्रिक्वेन्सीवर तो परत कॉक्सपर्यंत वाढतो. हे मोजमाप म्हणजे डिव्हाइसच्या आत काय चाललंय याचा एक स्पष्ट नकाशाच आहे.
म्हणजे विचार करा, फक्त ही एक साधी रचना आणि व्होल्टेजच्या मदतीने चार्जला आकर्षित करणे, दूर ढकलणे आणि मग चक्क उलटे करणे, ही सोपी क्रियाच आजच्या अब्जावधी ट्रान्झिस्टर्सचा आधार आहे, जे आपलं संपूर्ण डिजिटल जग चालवतात. आता प्रश्न हा आहे की यापुढील तंत्रज्ञानाचा छोटा स्विच आपल्यासाठी कोणती नवी दालने उघडेल?